कोरपना तालुक्यातील एका खासगी शाळेचे व्यवस्थापन पाहणाऱ्या कोरपना शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमोल लोंढे यांच्या विरोधात सहावीच्या विद्यार्थिनीवर बलात्कार केल्याप्रकरणी पोक्सो व बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेने राज्यात खळबळ उडाली आहे. मुलीने पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार पुण्याच्या एमिनन्स इंग्लिश स्कूलची शाखा कोरपना येथे आहे. या शाळेचे व्यवस्थापनाचे काम पाहणारे कोरपना शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमोल लोंढे यांनी पीडित विद्यार्थिनीला मे महिन्यातील एका रविवारी उन्हाळ्याच्या सुट्टीत वर्गाबाहेर बोलवले. त्यानंतर तिला कार्यालयात नेऊन दोन गोळ्या पाण्यासोबत खायला लावल्या. गोळी खाण्यास विद्यार्थिनीने नकार दिल्यानंतर तिला धमकावण्यात आले. घाबरलेल्या विद्यार्थिनीने गोळ्या खाल्ल्या. त्यानंतर अमोल लोंढे याने जबरदस्तीने बलात्कार केल्याची तक्रार विद्यार्थिनीने केली. या प्रकरणात काँग्रेस पक्षाकडून कोणतीही प्रतिक्रिया आली नसल्यानं भाजपा युवा मोर्चाने संताप व्यक्त केलाय. या घटनेवर सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे याही काही बोलल्या नाहीत. या प्रकरणात त्यांची दुटप्पी भूमिका समोर आली आहे, असा आरोप भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी केलाय. सोलापुरात भाजप शहर युवा मोर्चाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेस पक्षाचा निषेध व्यक्त करत घोषणाबाजी करण्यात आली. काँग्रेस पक्ष हा गांडूळ असल्याचा आरोप करत महिला काँग्रेस नेत्याकडून प्रतिक्रिया का नाही आल्या, असा सवाल भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख आणि वृषाली चालुक्य यांनी केला आहे.
विचित्र घाणेरडं असं कृत्य एका चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर केलं. त्यानंतर आमची अशी अपेक्षा होती की काँग्रेस ॲक्शन घेईल, काँग्रेस काही ना काहीतरी प्रतिक्रिया देईल. काँग्रेसकडून, नाना पटोलेंकडून आमची अपेक्षा होती की बाबा नाही, ते काही ना काहीतरी बोलतील, कारण दरवेळेस काँग्रेस पुढे आलेलं आहे. कुठलीही घटना झाली काँग्रेस पुढे येऊन त्याचं राजकारण करतं. ह्या घटनेच्या बाबत जेव्हा आमच्या खासदारही बोलल्या नाहीत, प्रणितीताई शिंदेही बोलल्या नाहीत, तेव्हा एक लक्षात आलं की प्रणितीताई शिंदे आणि एका गांडुळामध्ये काहीच फरक नाहीये. काय होतं, दो दुटप्पी भूमिका जी आता अध्यक्षांनी सांगितली ती प्रणितीताईंनी घेतली. बदलापूरच्या केसमध्ये त्यांनी सी एम ओचा राजीनामा मागितला. बदलापूरच्या केसमध्ये त्यांनी जेव्हा सगळे पालक मोर्चा काढून होते त्या शाळेवर, त्यांनी त्या तिथे असं कमेंट केलं होतं की फक्त मोर्चा न काढता तुम्ही आग लावून टाकायला पाहिजे आणि जाळून टाकायला पाहिजे आणि त्याच्या बदल्यात सी एम ओनी रिजे रेझिग्नेशन द्यायला पाहिजे. मग आज प्रणितीताई शिंदेंनी ब-, या चंद्रपूरच्या विषयावरती कसं काय काही बोललेलं नाहीये? ह्याच्यावरून हे सिद्ध होतं की काँग्रेस पक्ष हा गांडूळ आहे. प्रणिती शिंदे यांची भूमिका स्पष्ट झालेली आहे. त्यांची काँग्रेसची संस्कृती दिसून येते की बाबा जेव्हा राजकारण करायचं असतं काँग्रेस समोर.